100 पैकी 2-4 मुलीच पवित्र असतात हे वाक्य गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात चर्चेचं केंद्रबिंदू ठरतंय. आणि हे विधान केलंय कोण्या सामान्य व्यक्तीनं नाही, तर स्वतःला आध्यात्मिक गुरु म्हणवणाऱ्या premanand maharaj यांनी. एका भक्ताच्या साध्या सोप्या प्रश्नावर उत्तर देताना ते जे काही बोलले त्यावरून आता सोशल मीडियावर प्रचंड वादंग माजलाय. premanand maharaj यांनी लग्न संस्थेवर, स्त्री पुरुषांच्या चारित्र्यावर, सध्याच्या तरुणाईच्या सवयींवर आणि भारतीय संस्कृतीवर जे मत मांडलंय त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्यात आणि अनेकांनी या विधानावर चांगलाच संताप व्यक्त केलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुरुवात झाली एका भक्ताच्या प्रश्नाने. आजकाल लग्न यशस्वी का होत नाहीत एवढाच प्रश्न विचारला गेला, पण त्यावर premanand maharaj यांनी दिलेलं उत्तर केवळ लग्नांच्या अपयशापुरतं मर्यादित न राहता थेट तरुण मुला-मुलींच्या चारित्र्यापर्यंत पोहोचलं. त्यांनी म्हटलंय की आजकालच्या तरुणांचं चारित्र्य बिघडलंय. मुलं असोत किंवा मुली, लग्नाआधी अनेक नातेसंबंध ठेवले जातात आणि म्हणूनच लग्न टिकत नाहीत. premanand maharaj यांनी आपल्या भाषणात दावा केलाय की 100 पैकी जेमतेम 2-4 मुलीच पवित्र असतात. त्यांच्या मते आजच्या समाजात सगळं काही व्याभिचार होत चाललंय. एका मुलाशी नातं, ब्रेकअप, दुसऱ्याशी नातं, पुन्हा ब्रेकअप आणि मग तिसरं नातं, ही साखळी आता सवयीत बदलली असून याचा थेट परिणाम लग्न संस्थेवर होतोय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की ज्यांनी लग्नाआधी 4 मुलांशी नातं ठेवलं असेल त्या चांगल्या सुना कशा होऊ शकतात आणि ज्याने 4 मुलींशी संबंध ठेवले असतील तो चांगला नवरा कसा ठरू शकतो. पण premanand maharaj इथेच थांबले नाहीत. त्यांनी आधुनिक कपड्यांवर, मोबाईल वापरावर, मुलींच्या वागणुकीवर, लिव्ह इन रिलेशनशिपवर आणि अगदी भारताच्या इतिहासावर सुद्धा भाष्य केलं. पूर्वीच्या स्त्रिया चेहरा पदराने झाकायच्या, पतीसाठी प्राणपणाला लावायच्या, मोगल आक्रमकांपासून स्वतःचं पावित्र्य राखण्यासाठी आत्महत्या करायच्या, पण आज काय चाललंय असा सवाल करत त्यांनी सध्याच्या पिढीवर थेट शंका घेतली. त्यांच्या मते ज्यांना 4 हॉटेलमधून जेवायची सवय लागली असेल त्यांना घरचं जेवण चविष्ट वाटणार नाही. तसंच ज्यांना एका पाठोपाठ एक नात्यांची सवय लागली असेल त्या व्यक्ती एका पती किंवा पत्नीशी नातं टिकवू शकत नाहीत. premanand maharaj यांनी ही तुलना करत मुलामुलींच्या नात्यांकडे पाहण्याची एक अत्यंत परंपरावादी आणि अनेकांच्या मते स्त्री द्वेष्ट्या भूमिका मांडली. यावरून प्रश्न निर्माण होतो, स्त्रीचं पवित्र ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? कपड्यांवरून, वागणुकीवरून, भूतकाळावरून एका स्त्रीचं मूल्य ठरवलं जावं का? आणि असं विधान करून premanand maharaj काय संदेश देत आहेत नव्या पिढीला?
सध्याच्या समाजात महिलांनी स्वतःचं आयुष्य, आपली मतं, आपली स्वप्न ठामपणे जगायला सुरुवात केली आहे. स्त्रियांनी शिक्षण, करिअर, आत्मनिर्भरता यात आपली ओळख निर्माण केली आहे. अशा काळात स्त्रीच्या पवित्रतेची परिभाषा ही केवळ तिच्या लग्नाआधीच्या नात्यांवर किंवा कपड्यांवरून ठरवणं हे कितपत योग्य आहे? सोशल मीडियावर अनेकांनी प्रेमानंद महाराजांच्या या विधानाचा तीव्र निषेध केलाय. जर पुरुषांना लग्नाआधी नाती ठेवण्याचं स्वातंत्र्य असेल तर मग त्याच गोष्टींसाठी महिलांना दोष का दिला जातो? काहींनी तर हाच मुद्दा घेत पवित्रता ही केवळ महिलांची जबाबदारी नाही, ती व्यक्तीच्या वर्तनावर अवलंबून असते, लिंगावर नाही, असा ठाम विरोध व्यक्त केला. दुसरीकडे काही पुराण मतवादी गट मात्र प्रेमानंद महाराजांच्या विधानाला पाठिंबा देताना दिसतायत. त्यांच्या मते भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी कठोर विचार मांडणं गरजेचं आहे आणि प्रेमानंद महाराजांनी नेमकं तेच केलंय. पण अशा विचारांचा परिणाम काय होतोय? नव्या पिढीमध्ये एक प्रकारची गिल्ट, दडपण, न्यूनगंड पसरतोय. आपल्या भूतकाळामुळे, आपल्या निवडीमुळे जर कोणी चांगली पत्नी किंवा चांगला नवरा ठरू शकत असेल तर मग सुधारण्याचा, पुन्हा नव्याने सुरुवात करण्याचा अधिकार कोण देणार? प्रेमानंद महाराजांनी आपल्या भाषणाच्या शेवटी एक विधान केलं, लहानपणी काही चुका झाल्या असतील तर त्या असतील, पण लग्न झाल्यानंतर तरी सुधारा, पवित्रता जपा. हे विधान ऐकायला संतुलित वाटतं, पण त्याआधीच त्यांनी जे काही बोलून गेलेत त्यामुळे या विधानाकडे पाहायची दृष्टीच बदलली आहे. हे फक्त एक आध्यात्मिक प्रवचन नव्हतं, हा एक सामाजिक आरसा होता, पण त्यात वास्तव कमी आणि निव्वळ जुना दृष्टिकोन अधिक होता. आजच्या तरुणाईला बदलाची गरज आहे, पण दोषारोप नकोय. संस्कार हवेत, पण कट्टरवाद नकोय. प्रेम, समर्पण, संयम यांची गरज आहे, पण त्याचबरोबर समतेची आणि सन्मानाची सुद्धा. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.